swiftchat या ऍपमध्ये भरायचे आहेत. सगळ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तिथले काय प्रॉब्लेम्स आहेत, तिथले काय सोल्युशन्स आहेत, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. तर swiftchat app जर तुमच्याकडे नसेल तर प्ले स्टोअरला जायचं. बघा, कोणतंही ऍप तुम्हाला जेव्हा पाहिजे ना, तर साधी सोपी गोष्ट आहे, प्ले स्टोअरला जायचं. ठीक आहे, आणि इथे तुम्ही वर सर्च करायचं swiftchat. Swift
sir, screen दिसत नाहीये तुमची.
ओके, लेफ्ट होऊन जॉईन करा मॅडम परत. स्क्रीन चालू आहे सकाळपासून, म्हणजे क्लास सुरू झाल्यापासून. ओके, इथे swiftchatला जायचं आणि इथे swiftchat bye कॉन्व्होजिनियस याला ओपन करायचं. ठीक आहे, ओपन केल्याच्या नंतर आपले ऑलरेडी तुम्ही लॉग आउट झालेले आहात. ओके, ठीक आहे. आता इथे ना एक काही जणांना मोबाईल प्रॉब्लेम, तुम्ही रजिस्ट्रेशन करायला जाताय पण ते तुम्हाला सांगतोय की तुमचा कोड सापडत नाही, तुमचा मोबाईल नंबर वेगळा आहे. तर सरळ त्या ऍपला अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करायचं आणि तुम्ही ज्या नंबरने लॉग इन केलं होतं त्या नंबरने लॉग इन नाही करायचं, दुसऱ्या नंबरने लॉग इन करायचं. तुमच्याकडे दुसरा नंबर असेल त्या नंबरने लॉग इन करायचं. म्हणजे थोडक्यात काय, तर शालार्थला जो दिलेला नंबर आहे की नाही तोच नंबर या ठिकाणी लागतो बरं का. शालार्थला दिलेला जो नंबर आहे पेमेंटसाठी तो नंबर या ठिकाणी लागतो. या ठिकाणी ओटीपी पाठवा म्हणतं ते, ओटीपी आपण पाठवलेला आहे. आता या ठिकाणी मी हा नंबर बंद करून ठेवला आहे, कॉल येते म्हणून. एकच मिनिट, मी त्याला चालू करतो परत, त्याशिवाय ते ओटीपी येणार नाही. ठीक आहे, आपण या ठिकाणी आता वेट करत आहोत. ओके, बत्तीस सेकंद अजून वेळ आहे. जर नाही आला परत पाठवायचा. ठीक आहे, आयडियाचा प्रॉब्लेम असा आहे की स्क्रीन शेअरिंग असली किंवा रेकॉर्डिंग सुरू असली, ओटीपी टाकून झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण आलेलो आहे. तुम्ही मागच्या माग माग सुद्धा तुम्ही माहिती भरलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही वेगळी लिंक देण्याची गरज नाही. तरी सुद्धा आपण लिंक शोधून तुम्हाला देऊन टाकू, असं काही विषय नाही. तर इथे पॅट महाराष्ट्र लिहिलेलं आहे बघा, इथे स्मार्ट उपस्थिती सुद्धा आहे, इथे क्वेश्चन सुद्धा आहे. मागे हा स्वाध्याय उपक्रम आपण याच्यावर घेतलेला होता. ठीक आहे, तर याच्यात पॅट महाराष्ट्र असं आहे, याला जायचं. पॅट महाराष्ट्राला गेल्याच्या नंतर इथे बघा प्रदीप पडवाल, इथे अं, खाली बघा, इथे इथे आहे ना हे तीन डबे आहेत, चार डबे आहेत, याला क्लिक करायचं. हे टूल्स आहे, याच्यामध्ये होम मेनूला जायचं. ठीक आहे, होम मेनूला जाऊन इथे येस म्हणायचं, कारण मागचं तिथे सगळं असते. आता इथे रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स याला क्लिक करायचं. इथे बघा, okay let me help you easily the performance of your student, select class, class निवडायची इथे, इथे क्लास थ्री. ठीक आहे, इथे फर्स्ट लँग्वेज बघा, select the assessment you want to start, इथे निवडायचं. इथे आता मराठी फर्स्ट लँग्वेज.
बघा, please review and confirm the details you have selected the class three. ठीक आहे, इथे येस म्हणायचं. इथे Pradeep Padwal, let start recording student wise performance by selecting a student. इथे क्लिक करून एक विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही निवडायचा. ठीक आहे, म्हणजे आता समजा मी इथे निवडलं यशस्वी, तर इथे प्रेझेंट म्हणायचं. ठीक आहे, यशस्वी प्रेझेंट होती का, तर येस होती. आता या ठिकाणी बऱ्याच जणांची विद्यार्थी यादी येत नाही, काही जणांचा एखादी विद्यार्थी मिस राहतो, तर अशा वेळेस टेन्शन घेत बसायचं नाही. हे विद्यार्थी नावं जी आलीत ना, ही नावं आपोआप तिकडून येतात, आपण त्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळे एखादी विद्यार्थी नाही आला टेन्शन घेत बसायचं नाही. जेवढे दिसतात विद्यार्थी ना तेवढे भरून टाकायचे, विषय संपला. ठीक आहे, नाहीतर माझा हाच दिसत नाही, तोच दिसतोय, इथं जास्त झाले आणि एखादी विद्यार्थी तुमचा गेला पण तो त्या ठिकाणी दिसतोय अजूनही, त्याचं भरूच नका. ठीक आहे, निवांतपणे राहायचं. इथे पाच मार्क, इथे पाच मार्क, इथे तीन मार्क, इथे तीन, इथे तीन, इथे दोन, इथे पर्याय निवडा, पाच मार्क, पाच मार्क, तीन मार्क, चार मार्क. झालं बघा, झालं. हे Marathi first language, assessment name, इथे record student for another student. इथे गेलो, इथे हे सगळे पेंडिंग दिसत आहे. ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल की हे मग चाचणीचे असू शकतात, काही चाचणी विचणीचे नाही. आपला मुलगा आपल्याला माहित आहे ना, हा इतक्याच स्तरात आहे, भरून टाका बिनधास्त. आता माझ्या समोर काही मार्क नाही आहेत तरी मी भरतोय. म्हणजे आपण एकदा भरून टाकायचे, नंतर परत जाऊन नंतर मग ते मार्कशीट तुम्ही समोर घ्यायची, नंतर परत जाऊन तुम्ही परत यशस्वीला जा, परत मार्क भरा, परत तुम्हाला मार्क भरता येते. प्रेझेंट आहे, पाच मार्क आहे, मी जे आधी भरले होते परत भरतोय. असं काय नसते, तुम्ही परत परत ते किती वेळाही भरू शकता. फक्त आपल्याला कम्प्लिटेड त्यांना दाखवायचं आहे, म्हणजे तिथे लिस्टमध्ये आपलं नाव आलं नाही पाहिजे, त्यासाठी हे पहिले स्वतः स्वतः करून टाकायचे. ठीक आहे, student record for another student, Animesh Wadki present होता, द्या मार्क इथे दन दन. ठीक आहे, आता हे मार्क कसे देतोय मी ते तुम्ही समजून घ्या. झालं, दुसरा विद्यार्थी झाला, इथे तिसरा विद्यार्थी घ्या. नंतर आता पुढचा विषय घ्यायचा आहे, तर, तर इथे जेव्हा तुम्ही हे मार्क भरतात, दर्पण दुर्गेश आवारी प्रेझेंट, आता हा समजा विद्यार्थी संपत आलाय असं पकडूया आपण गृहीत, म्हणजे शेवटचा विद्यार्थी असं आपण मनात धरूया.
ठीक आहे, तर इथे होम मेनूला जायचं. हे बघा इथे येते की नाही, record performance for another student. इथे होम मेनूला जायचं. होम मेनूला जाऊन इथे रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स परत जायचं आणि इथे क्लास निवडायचा. क्लास निवडून नंतर हे तीन विषय आहेत, त्याच्यातला एक विषय निवडायचा. ठीक आहे, आता इथे ठीक आहे, आता इथे मी सगळं करतोय पण माझं काहीच डिटेल येत नाहीये. तर इथे काय करायचं माहितीये का, या चार टिंबावर जाऊन इथे एडिट रजिस्ट्रेशन करायचं. काय करायचं, एडिट रजिस्ट्रेशन. इथे एडिट रजिस्ट्रेशनला जा, इथे येस म्हणा. येस म्हणल्याच्या नंतर इथे तुमचा स्कूल कोड टाकायचा आहे. पहिले काय करायचा, स्कूल कोड कोणता, सत्तावीस तुमचा जो युडायस कोड आहे तो, आणि सेंड करायचं. सेंड केलं, येस this is correct. इथे शाळेचं नाव बघून घ्यायचं, येस this is correct. त्याच्यानंतर तुमचं शालार्थ I D टाकायचा. टीचर कोड म्हणजे तुमचा शालार्थ I D. आता काही काही जण म्हणत असतील सर आमच्याकडे शाला कोडच नाहीये. तुम्ही राहू द्या, तुम्ही टेन्शनच घेऊ नका त्या गोष्टीचं मग. ठीक आहे, कोड टाकला, सेंड केलं, इथे तुमचं नाव आलं. इथे जर तुमचं नाव नाही आलं ना, इथे जर तुमचं नाव नाही आलं तर असं समजा की तुमचा मोबाईल नंबर एक तर चेंज आहे किंवा तुम्ही शालार्थला नाही आहात. ठीक आहे, शालार्थला नाही म्हणजे तुम्ही चिंताच नाही, सरळ सांगून द्यायचं माझं रजिस्ट्रेशन होत नाहीये, रजिस्ट्रेशन करून द्या, मी कधी मार्क भरायला तयार आहे. आणि तुम्ही जर एखाद्या शाळेत, हा टेन्शनच नाही घ्यायचं.
टेन्शनच घ्यायचं नाही.
हे आपण आहे ना शिक्षक, हे उगीच टेन्शन घेत राहतात.
ते नसतं.
इथे नाहीच आहे तर मी काय करू, मी भरायला तयार आहे पण तिथे नाहीये, बरोबर की नाही. त्याच्यामुळे टेन्शन घेत बसायचं नाही. सरळ इथे एडिट रजिस्ट्रेशन करून बघायचं. एडिट रजिस्ट्रेशन करून नाही झालं तर सरळ या ऍपला असं दाबून ठेवायचं, ऍप इन्फो मध्ये जायचं, ऍपला दाबून ठेवायचं, ऍप इन्फो मध्ये जायचं. ऍप इन्फो मध्ये गेल्याच्या नंतर इथे क्लिअर डाटा आणि क्लिअर ऑल डाटा ओके म्हणा, आणि परत मग त्याला दुसऱ्या नंबरने लॉग इन करा. कळलं? दुसऱ्या नंबरने लॉग इन करून परत तुम्हाला तिथेच जायचंय, पॅट महाराष्ट्र. आता याची लिंक तुमच्याकडे मागची लिंक असणारच. ते शेअरमध्ये मी जातो, तुम्ही मी शेअरमध्ये जाऊन तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपला पाठवून ठेवतो. ठीक आहे, व्हिडिओ तर मी पाठवेनच, पण या लिंकला तुम्ही क्लिक करा आणि डायरेक्ट त्या ठिकाणी जा.